हा 21व्या शतकातला भारत आहे, परंतु मेळघाटात अजूनही जळणारे पोट, डागण्या, अघोरी उपचार चालूच आहे. दुर्गम आदिवासी भागातील ही अंधश्रद्धेची भयानक किनार maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीने समोर आणली आहे. बालमृत्यू रोखण्यासाठी, अघोरी उपचार बंद करण्यासाठी अंधश्रद्धेच्या विरुद्ध एक उग्र मोहीम उभी राहिलेली आहे. मेळघाट जंगल, आदिवासी आणि आता अघोरी प्रथा. आजारी बालकांना बरे करण्यासाठी त्यांच्या नाजूक पोटांवर जळत्या लोखंडी सळईने डाग देणे. विज्ञानाच्या युगातही अशी अमानवीय प्रथा इथे सुरू आहे. याविरुद्ध आवाज उठवला आहे maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीने. 17 मार्चपासून सुरू झालेली ही अभियान मोहीम आज 7 एप्रिलला संपन्न झाली आहे. या दरम्यान 72 गावांमध्ये तब्बल 140 जनजागृती कार्यक्रम पार पडलेत. कार्यकर्ते नंदनी जाधव, भगवान रणदिवे आणि श्रीकृष्ण धोटे यांनी रात्रीच्या अंधारात सोलर लाईट खाली ट्रकच्या हेडलाईटमध्ये कार्यक्रम घेतले. म्हणजे अंधारातही अंधश्रद्धेविरोधात उजेड पेरलाय. या मोहिमेच्या दरम्यान अंगणवाड्यांपासनं शाळा, आश्रमशाळा, आरोग्य विभाग आणि गावागावातील ठाण्यांमध्ये कार्यक्रम राबविले गेलेत.
आपण पाहिलं मेळघाटामध्ये, म्हणजे चिखलदरा तालुक्यातील मेळघाटामध्ये दोन घटना घडल्या की त्या ठिकाणी एका वृद्ध महिलेला ती जादूटोणा करते असं सांगून तिच्यावरती अत्याचार करण्यात आले. दुसरी घटना सिमोरी गावामध्ये एक छोटा मुलगा 26 दिवसाचा तो आजारी होता. त्याचा आजाराचं कारण न पाहता भगतकडे जाऊन पाणी देणं किंवा ते दाणे टाकून पाहणं किंवा त्याला डंब्यासारखे प्रकार दिले जातात. छोट्याशा मुलाला 67 पोटावर ते डंबे दिले होते. खरं म्हणजे त्या मुलाचा आजार होता की त्याला हार्टला होल असल्यामुळे त्याला ते पोट फुगत होतं, श्वास घ्यायला त्रास होत होता. पण त्या ठिकाणी ह्या अघोरी प्रथेचा अवलंब केला. जेव्हा ह्या बातम्या पेपरमध्ये वाचल्या तेव्हा maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीची राज्य कार्यकारिणी सदस्य मुक्ता दाभोळकर यांनी कलेक्टर सरांशी याबाबतची चर्चा केली. मोहपात्रा मॅडम जे आहेत CEO त्यांच्याशी चर्चा केली आणि ह्यानंतर मग मी आणि मिलिंद देशमुख सरांनी 5 मार्चला इथं येऊन कलेक्टर सरांच्या बरोबर मोहपात्रा मॅडम ज्या CEO त्यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आपल्याला ह्या मेळघाटातल्या प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रबोधन करणं फार गरजेचं आहे, कारण त्या ठिकाणी मागे पण अशी काही डाकिनीची प्रथा झाली होती, एक केस झाली होती. तर आपण यावरती तोडगा काय काढायला पाहिजे, तर याचं प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. त्याच्यामुळे आम्ही ही जनसंवाद प्रबोधन यात्रा काढली आणि जवळजवळ आम्ही 21 दिवस मेळघाटामध्ये होतो आणि 21 दिवसामध्ये 72 गावामध्ये आम्ही पोचलो आणि 72 गावामध्ये 140 आम्ही कार्यक्रम केलेले आहेत त्या ठिकाणी. आणि ह्या कार्यक्रम करताना म्हणजे की रस्त्याची अवस्था भयंकर वाईट आहे, लाईट्स तिथं गावामध्ये नाहीत, शिक्षणाचं तर भयंकर अवस्था वाईट आहे. जर शिक्षणाने मुलं जर का शिकलीच नाहीये तर त्या गावाचा मुलांचा विकास कसा होणार आहे? व्यसनाचं प्रमाण अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये त्या भागामध्ये, बालविवाहाचं प्रमाण आहे, कुपोषित बालकांचं त्या ठिकाणी प्रमाण बघितलं तर ते पण भरपूर मोठ्या प्रमाणात आहेत. तर याबाबतचा अवेअरनेस प्रशासनाच्या माध्यमातून केला जातो. आशा वर्कर, अंगणवाडी ताई आमच्याबरोबर फिरत होत्या, तिथल्या लोकांना त्या गोष्टी समजावून सांगत होत्या. जेव्हा आमची मोहीम तिथं जायची त्याही सोबत आमच्या काम करत होत्या, त्याही लोकांना एकत्र करण्याचं काम करत होते. आणि हे जेव्हा आम्ही ह्या गोष्टी त्या गावामध्ये चमत्काराचे प्रयोग दाखवत होतो, त्याच्याविषयी कायदा सांगत होतो, असे चमत्कार घडत नाही, या ठिकाणी विज्ञानाचा वापर केला जातो, हातचलाखीचा वापर केला जातो, या कशा गोष्टी घडल्या जातात ह्याची प्रात्यक्षिकं दाखवल्यानंतर त्यांचा तेव्हा विश्वास बसला. ते स्वतःच म्हणायचे, अरे भगत आपल्याला कसा फसवत होता, म्हणजे असा फसवतो का? मग त्यांना आम्ही सांगितलं की आजार जो आहे तो आजार तुमचा बरा करण्यासाठी तुम्हाला डॉक्टरांच्याकडे जाणं गरजेचं आहे. आणि जेव्हा त्यांना याच्याविषयी कायदा पण आहे, या कायद्याच्या अंतर्गत काय काय घडू शकतं, काय काय शिक्षा आहेत याबाबतची माहिती दिली. त्याच्यामुळे हे लोकांना म्हणे की ही अशी संघटना पहिली आहे की आमच्यापर्यंत पोहोचली, असे चमत्काराचे प्रयोग करून आम्हाला प्रात्यक्षिक दाखवले. असा कार्यक्रम आमच्या याच्यामध्ये आम्ही पहिल्यांदाच पाहत आहोत. आणि त्याच्यामुळे आम्हाला खरंच लोकांच्यामध्ये जनजागृती म्हणजे लोकांना आम्हाला कायदा माहीत झाला आणि ही अघोरी प्रथा आहे हे आम्हाला आता माहीत झालं. त्याच्यामुळे बऱ्याच लोकांनी गावामध्ये शपथ अशा घेतल्या, यापुढे आमच्या गावामध्ये डंबा प्रकार होणार नाहीये, जादूटोणाचा एकमेकावरती कोणावरती आम्ही आरोप करणार नाहीये, आजारी असले की आम्ही हॉस्पिटलमध्ये जाऊ, मुलींचे बालविवाह आम्ही होऊ देणार नाहीये. अशा अनेक गोष्टीच्या शपथ पण त्या गावातल्या अनेक लोकांनी घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळे ह्या ज्या प्रकाराबाबतची जी काही 21-22 दिवसाचा आमचा दौरा आहे, याच्यामध्ये ज्या ज्या घटना आम्हाला आढळल्या आहेत, कमतरता आहेत, या सर्वाचा अहवाल आम्ही कलेक्टर सरांशी देणार आहोत. आत्ता आम्ही सरांशी बोललो नुसतं आज, पण यापुढे आशा वर्कर, अंगणवाडी ताई, ग्रामसेवक, ग्रामपंचायतचे जे सदस्य आहेत किंवा तिथले पोलीस पाटील आहेत, ह्या सगळ्यांचं ह्या कायद्याचं प्रशिक्षण होणं गरजेचं आहे की जेणेकरून याचा प्रचार प्रसार करणं फार गरजेचं आहे. आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे राज्य कार्यकारिणी सदस्य आमचे जे सगळे आहेत ते सगळे सदस्य की ह्या भागामध्ये लवकरच परत आता 20 दिवस भेट झालेली आहे, आम्ही गावात भेटी दिलेली आहे. यानंतर 20 दिवसानंतर अजून एक आम्ही मोहीम काढणार आहोत की जेणेकरून या प्रत्येक गावामध्ये आम्ही पोहोचणार आहोत आणि तिथल्या लोकांच्या मध्ये अवेअरनेस निर्माण करणार आहोत.
जिल्हा परिषद आणि शासनाचे संजिता मोहपात्रा, शिवशंकर भामसाबळे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, आदित्य पाटील यांचे बहुमूल्य सहकार्य लाभलेत.
मात्र सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे या अंधश्रद्धेविरोधात आजवर कोणीही काम केलं नव्हतं. नंदनी जाधव म्हणतात, या भागात अंनिस ही पहिली आणि एकमेव संस्था आहे जी अंधश्रद्धाविरोधात पोहोचली आहे.
यांना या संदर्भात प्रबोधन केल्या गेलं का?
नाही, याविषयी ते म्हटले हा असा कार्यक्रम आम्ही पहिल्यांदाच पाहतो.
तुम्ही प्रॅक्टिकल सोबत प्रबोधन केलं, पण यापूर्वी प्रबोधन तर तिथे झालंय.
याबाबतचा प्रॅक्टिकल सोबत प्रबोधन आणि कायदा पण सोबत नाही झालेलं नाहीये प्रबोधन अशा पद्धतीचं.
म्हणजे या संघटना फक्त नावापुरत्या आहेत असं म्हणायचं का?
नाही नाही नाही, बाकीच्या संघटना मुलांच्या शिक्षणासाठी काम करतात, व्यसन आहे त्याच्यासाठी काम करतात बाकीच्या संघटना. आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं काम करतो. प्रत्येक संघटनाचं वेगवेगळं काम असतं. काही जणांना आधार कार्डसाठी काम करण्याचे, म्हणजे बंडू साने सर आहे ते गेली 20-22 वर्ष त्या भागामध्ये काम करतायत चांगल्या पद्धतीने. म्हणजे बऱ्याच संस्था तिथे काम करतात, पण अंधश्रद्धा निर्मूलन समिती ज्या पद्धतीने काम करतं तो भाग वेगळा येतो त्याच्यामध्ये. म्हणजे त्या संघटनेचे वेगवेगळी कामं असतात त्याच्यामध्ये आणि त्या माध्यमातून ते काम करतात, त्यांच्या पद्धतीने काम करत असतात. अंधश्रद्धा निर्मूलन समितीचं अंधश्रद्धा निर्मूलनाच्या बाबतीमध्ये काम करतात. तेच आम्ही आधार कार्ड विषयी काम करू नाही शकणार, त्या ज्या संघटना काम करतात, बाकीचं आम्ही नाही काम करू शकत.
21 दिवसांचं शिबिर तुम्ही पूर्ण करून आल्यानंतर कलेक्टर सरांशी भेटले, चर्चा केली, त्यांनी काय प्रतिक्रिया?
नाही, त्यांनी खरं म्हणजे आमचं खूप अभिनंदन केलं की तुम्ही इतक्या मेळघाटातल्या दुर्गम भागापर्यंत जाऊन आलेला आहात आणि त्या लोकांना, कारण त्याच्यामध्ये त्यांनी बाकीच्या गोष्टी विचारल्या होत्या तिकडच्या लोकांना की प्रतिसाद कसा आहे, काय आहे. कारण गावातल्या लोकांशी ज्या हे करून जे आशा वर्कर आहेत त्यांनी सांगितलं की लोक खूप चांगल्या पद्धतीने रिस्पॉन्स देतात. कारण आम्ही कार्यक्रम करताना जर का त्यांना खरंच विरोध करायचा असतो तर आमचे कार्यक्रम होऊ दिले नसते त्यांनी, पण कुठेही असा आम्हाला प्रकार घडला नाही. उलट लोक शांतपणे ऐकायचे. आम्ही 15 मिनिटं त्यांना मिटिंगला बोलवायचं, पण 1.5 तास लोक हलत नव्हते. आम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत ते लोक ऐकत राहायचे. आणि कलेक्टर सरांनी पण सांगितलं की आता आपण पुढचं प्रशिक्षण आशा वर्कर आहेत, अंगणवाडी सेविका, ज्या प्रशासनाचे लोक आहेत, या सर्वांचं आपण या कायद्याअंतर्गत प्रशिक्षण घेऊया.
मुलांच्या पोटावर डाग देणं हे आजारीपणाचं उपचार नसून माणुसकीवरचा डाग आहे. आज maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीने हा डाग स्वच्छ करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र हा संघर्ष अजून संपलेला नाही. पुढच्या टप्प्यात मेळघाटच्या प्रत्येक कोपऱ्यात अंधश्रद्धेविरोधाचा उजेड पोहोचणार आहे.